तेलंगणामध्ये तुला करमतं का, हा प्रश्न मला बरेच जण विचारतात, तर त्याचबद्दल बोलूया. Hello everyone, welcome to my new vlog. तर आज मी तुम्हाला खरं खरं सांगते की तेलंगणामध्ये मला अजिबात करमत नाही आणि ज्या दिवशी सण असतात त्या दिवशी तर मला अजिबात करमत नाही. आणि ऑब्व्हियसली आपण जे आपल्या सणांबद्दल शिकलो आहे ते सण, त्यानंतर आपल्या राहण्याच्या पद्धती, ते सगळं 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 इकडे आल्यावरती बदललं होतं. त्यामुळे कोणाला आवडणार आहे? इकडच्या सण साजऱ्या करण्याच्या पद्धती आणि आपल्या इकडच्या सण साजऱ्या करण्याच्या पद्धती यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. त्याचबरोबर जेवणाचं सुद्धा सेम. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की सुरुवातीला जेव्हा मी आले होते तेलंगणामध्ये तेव्हा मला खूप जास्त त्रास झाला. आता मला सवय झाली आहे आणि आता मला भाषासुद्धा येते, त्यामुळे मी मुलींना एकटी घेऊन हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाते. सुरुवातीला आली तेव्हा हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं, काही छोटी मोठी कामे करायची म्हटलं तरीसुद्धा घरातून बाहेर पडता येत नव्हतं. आणि मी वैतागून गावाला सुद्धा निघून गेली होती की मी आता 6 महिने गावालाच राहणार म्हणून. पण गावाला राहिल्यावर समजलं की एकटं राहण्यात आणि आपल्या माणसांसोबत राहून एकटं राहण्यात काय अंतर असतं ते. समजने वाले को इशारा काफी आहे, बरोबर ना? आणि जर तुम्ही नवीन नवीन महाराष्ट्रामधून तेलंगणामध्ये आला असाल तर सर्वात अगोदर भाषा शिका, कारण भाषा येत नसली ना तर तेलंगणामध्ये राहून काहीच उपयोग नाही, मग तुम्हाला करमणारच नाही. आणि आहे त्या परिस्थितीमध्ये खुश राहायला शिका.